नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विकास गायकवाड. आपण बघत आहोत गणित हा विषय. आज आपण बघूयात नवीन नियम. नवीन नियम काय बघा या ठिकाणी, एक पासून सुरू होणाऱ्या क्रमवार नैसर्गिक विषम संख्यांची बेरीज काढणे. याच्या अगोदर आपण काय बघितलं, आपण एक पासून सुरू होणाऱ्या क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज करणं बघितलं, दोन पासून सुरू होणाऱ्या क्रमवार समसंख्यांची बेरीज करणं बघितलं. आपण आज बघणार आहोत एक पासून सुरू होणाऱ्या क्रमवार नैसर्गिक विषम संख्यांची बेरीज कशी करायची ते बघा. मग या ठिकाणी आपण उदाहरण घेऊयात. बघा या ठिकाणी उदाहरण लिहितो बघा मी, एक प्लस दोन, एक प्लस तीन प्लस पाच प्लस सात प्लस डॅश डॅश या ठिकाणी जाऊयात आपण एकोणावीस पर्यंत. कितीपर्यंत जाऊयात आपण, एकोणावीस पर्यंत जाऊयात. आता आपल्याला या दिलेल्या संख्या कशा आहेत, या सगळ्या संख्या विषम संख्या आहेत. आता या सर्व विषम संख्यांची बेरीज किती येईल ते आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. मग आता याच्यासाठी सुद्धा एक सूत्र आहे बघा, साधं सिंपल सोपं सूत्र आहे. त्या ठिकाणी बघा आपण बघूयात रीत एक म्हणून सनी, रीत एक. आता यात काय बघा सूत्र काय या ठिकाणी, तर या ठिकाणी तुम्हाला जर बघितलं सूत्र काय येतं तर एन ब्रॅकेटमध्येच आहे एक आणि छेदामध्ये आहे दोन, एन प्लस एक छेदामध्ये दोन आणि या ब्रॅकेटचा पुन्हा स्क्वेअर. या सूत्रानं आपल्याला याचं उत्तर काढायचं आहे बघा आता. मग आता आपल्यासाठी सगळ्यात पहिले महत्वाचं आहे एन म्हणजे, एन म्हणजे प्रश्नातील, प्रश्नातील शेवटची संख्या, शेवटची संख्या. एन म्हणजे प्रश्नातील शेवटची संख्या. मग आता या ठिकाणी एन म्हणजे प्रश्नातील शेवटची संख्या असं आपल्याला जेव्हा दिलेलं आहे तेव्हा आपल्या लक्षात आलं पाहिजे की एन म्हणजे किती घ्यायचे आपल्याला, आता एकोणावीस घ्यायचे. मग आपण या ठिकाणी काय करणार, एकोणावीस घेणार, प्लस आहे म्हणून प्लस, एकला एक, छेदामध्ये दोन, ब्रॅकेटमध्ये दिलेलं म्हणून ब्रॅकेट करणार आणि याचा पुन्हा काय दिलेलं तुम्हाला स्क्वेअर दिला म्हणून स्क्वेअर घेणार. मग आता या ठिकाणी एकोणावीस प्लस एक किती झालेत, वीस झालेत म्हणून वीस लिहिलेत आणि छेदामध्ये दोन ला दोन लिहिले आणि पुन्हा या ब्रॅकेटचा काय आपल्याला स्क्वेअर आहे. मग इथं काटाकाट करून घेऊ आपण, बे एक बे, बे एक बे आणि शून्याला शून्य, म्हणजेच या ठिकाणी दहा उरले आणि इथं काय आहे तुमचं स्क्वेअर आहे, दहाचा स्क्वेअर करायचा. दहाचा स्क्वेअर म्हणजेच किती या ठिकाणी शंभर. हेच आपलं या ठिकाणी काय आहे मित्रांनो उत्तर आहे. कळलं? साधं सिंपल सोपं असं आहे. काय करायचं फक्त हे सूत्र लक्षात ठेवायचं. आता काही ठिकाणी आपल्याला असंही बघायला भेटतं बघा, रीत दोन, रीत दोन, रीत दोन मध्ये काय बघा तर या ठिकाणी फक्त एवढं दिलेलं आहे एन स्क्वेअर. काय दिलेलं आहे या ठिकाणी एन स्क्वेअर, एन स्क्वेअर दिलेलं आहे, एन स्क्वेअर. पण मग आता एन स्क्वेअर म्हणजे इथं एन म्हणजे काय करायचं काय नाही ते बघावं लागेल. मग आता बघा या ठिकाणी एन मिळविण्यासाठी, यन मिळविण्यासाठी, यन मिळविण्यासाठी एक प्लस शेवटची संख्या, शेवटची संख्या छेदामध्ये दोन घ्यायचे. बघा काय आता या ठिकाणी बघा, यन मिळविण्यासाठी आपल्याला काय करायचंय, एक प्लस शेवटची संख्या छेदामध्ये दोन हे आपल्याला घ्यायचं आहे. मग आता या ठिकाणी आपण जेव्हा बघितलं की एक घेऊ, त्यानंतर शेवट संख्या किती आहे, इथं शेवट संख्या एकोणावीस आहे, ती एकोणावीस या ठिकाणी घेणार, छेदामध्ये दोन ला दोन ठेवणार. मग एकोणावीस प्लस एक म्हणजेच किती झाले या ठिकाणी वीस झालेत, ते वीस लिहून घेतलेत आणि छेदामध्ये दोन आहे ते दोन लिहून घेतले. या दोन या वीस ला जर आपण भागितलं तर या ठिकाणी तुमचं किती येणार, दहा येणार, येणार ना दहा, बे एक बे आणि शून्याला शून्य. मग या ठिकाणी दहा आले, हे दहा म्हणजे काय आपले यन आहे. पण आपल्याला काय करायचं या ठिकाणी यनचा स्क्वेअर म्हणजेच दहाचा स्क्वेअर जर आपण बघितलं तर आपलं उत्तर किती येणार, शंभर येणार. हे उत्तर आणि हे उत्तर सारखंच आहे बघा, काहीच फरक नाही, फक्त इथं एक प्लस शेवट संख्या आणि मग छेदात दोन घ्यायचंय. आणि इथं काय होतं एन प्लस एक छेदामध्ये दोन आणि ब्रॅकेटचा स्क्वेअर. परंतु मला वाटतं हेच लक्षात ठेवणं योग्य आहे. चला या आणखी एक उदाहरण बघूयात आपण, आणखी एक उदाहरण घेऊयात बघा. समजा या ठिकाणी घेतो मी उदाहरण दोन, उदाहरण दोन मध्ये घेऊयात बघा आपण, एक प्लस तीन प्लस पाच प्लस सात प्लस डॅश करत गेलो आपण समजा या ठिकाणी सत्तेचाळीस पर्यंत आपण सत्तेचाळीस पर्यंत. बघा मग आता काय करते आपण, एन प्लस एक छेदामध्ये दोन ब्रॅकेटचा स्क्वेअर आहे. मग आपण काय करू या ठिकाणी सत्तेचाळीस घेऊ, घेतले सत्तेचाळीस प्लस एक, हा इथं एक, छेदामध्ये किती आहेत दोन, हे घेतले दोन आणि या ब्रॅकेटचा काय आपल्या या ठिकाणी स्क्वेअर आहे, यातला स्क्वेअर. सत्तेचाळीस प्लस एक किती झाले तुमचे अठ्ठेचाळीस आणि छेदामध्ये दोन आणि या ब्रॅकेटचा काय आहे तुमचा स्क्वेअर आहे. मग या दोन या अठ्ठेचाळीस भागितलं, बे एक बे, बे दोन्ही चार आणि बे चौक आठ म्हणजेच किती चोवीस येतं आपलं. आणि या चोवीसचा स्क्वेअर, मग या चोवीसचा स्क्वेअर किती आहे आपल्या सगळ्याला माहिती पाचशे शहात्तर आहे. किती आहे पाचशे शहात्तर. पण बऱ्याच विद्यार्थ्यांना स्क्वेअर पार्ट नाहीये, मग काय करायचं बघा, हे जे चोवीस आहे इथं काय करायचं, हा जो चार आहे या चारचे पहिली स्टेप काय घ्यायची बघा, ही समजा डावी आणि समजा उजवी संख्या, ठीक आहे. तर चारचा स्क्वेअर घेतला आपण, काय घेतला? चारचा स्क्वेअर घेतला. चारचा स्क्वेअर किती येतो? सोळा. सोळाला सहा लिहून घ्यायचे, हातचा एक मध्ये. नंतर काय करायचं, या दोनचा आणि या चारचा करायचा गुणाकार. चार दोन्ही आठ, आठ आले ते आठचे करायचे दुप्पट, आठ दोन्ही सोळा, सोळाला आपला हातचा एक सतरा, सतराशेला सात, पुन्हा हातचा आला एक. तीन नंबरला काय करायचं, हा जो दोन आहे या दोनचा घ्यायचा स्क्वेअर, दोनचा स्क्वेअर किती आहे चार, आणि हातचा एक मिळवला पाच, हे झाले तीनशे पाचशे शहात्तर. तर अशा रीतीने तो उदा उत्तर काढायचं आहे. आणि हे समजलं नसेल तर सरळ सरळ काय करायचं, चोवीस गुणाकारामध्ये चोवीस आणि त्याचा करायचा गुणाकार आणि उत्तर काढायचं. तर अशा रीतीने एक पासून सुरू होणाऱ्या क्रमवार नैसर्गिक विषम संख्यांची बेरीज कशी करायची ते या ठिकाणी आपण बघितलं.